अहो, आठ आठ दिवस आम्हाला घर बघायला भेटणार.
नाही नाही, खरं आहे ते, शंभर टक्के खरं आहे ते.
आमचं बघू बघू काय जण शिकले panadi.
हा <laughs> काय तसं नसतंय हो, बघून शिकायला.
लय जण रॉड मागितले.
हे, अहो ते रॉड भेटन पण ते म- मधलं काय संचित कुठं जाईल तुमचं.
ए, बाय दगडीत घ्या जरा.
घे दगड ते हा असं बर.
त्याच्या खाली काय टाकता का आधीच बघा, थोडं उकरून वाटलं तर गारगोट. हम्म. नाही नाही, म्हणजे आता आपण खाली ठेवलं ते.
हो हो ते आहे. हा हा
हो, पाणी वर आहे बघा इथली.
हा बर बर
पाणी वर आहे इथली. दोन अडीच बस.
बर.
हम्म. लय झालं ते तुझं.
हा
सांगा आता तुमचं नाव, गाव, आजची दिनांक आणि किती दिवसांना प्रसन्न.
हो. <laughs> माझं नाव अं, विक्रम राजे तौर. मी अं, शंकरपुरी, तालुका परतूर, जालना जिल्ह्यातील रहिवासी आहे.
मागच्या दीड ते दोन वर्षापासून आम्ही हिंगमिरे साहेबाच्या संपर्कात आहेत आणि दीड वर्षापासून आम्ही त्यांची तारीख मागतो. आज योग आलेत, आज त्यांच्याकडून आज दोन पॉईंट पाहिलेत मी.
आज दिनांक
आणि पान पाणी दाखवण्याच्या नावाखाली आम्हाला बऱ्याच आमच्या भागातल्या शेतकऱ्याची फसवणूक झालेली आहे. पण हिंगमिरे साहेबाचे जे लाईव्ह व्हिडिओ आहेत आणि स्वतः त्यांच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचा मोबाईल नंबर असतो आणि स्व- शेतकऱ्याचा अनुभव असतो, त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही मागच्या दीड वर्षापासून हिंगमिरे साहेबाची तारीख घ्यायलो. आज योग आलेत. आज आम्ही त्यांच्याकडून माझे स्वतःचे चार पॉईंट आहेत आणि आमच्या गावामध्ये वेटिंगमध्ये दहा लोक आहेत.
आज दिनांक किती आपण?
आज सोळा आहे का? हा सोळा.
आज दिनांक सोळा दहा दोन हजार चोवीस रोजी पॉईंट घेण्यात आला. राहू दे चालूच. आपा घ्या तुमची पूजा आता एवढी तुमच्या हाताने.
बर, हेच फोडू का?
हा, मेनच पॉईंट आहे तुमच्या इथलं ही मेन.
बर बर, इथं विहीर धरली तरी चालते.
आपलं फक्त borewell point आहे सगळं.
बर बर हो
जर विहीर घ्यायची असली ह्याच्यापासून दहा फूट पलीकडे आपला कडं पडावं, लक्षात राहा तुमच्या.
बर, त्याच्यापासून इकडं.
हा, आणि ज्यावेळेस विहीर खोदायचे त्यावेळेस मोटर फक्त काढून घ्या, नाहीतर बार झालं काय बोजाबोजी होईल.
हम्म. बर बर, हा हा हा. किती महाराज?
बाबळ घेतलो का पाहिजे मध्ये रोडमध्ये घ्या थोडा. हा, परत व्हिडिओ ह्याने कुंकून बी टाकले तर दोन्ही पण.